DARYAPUR येथील स्वातंत्र्य प्राप्तीच्या आनंदोत्सवात दिशादर्शक ठरलेल्या DARYAPUR शहराच्या आतील जुन्या नगरपालिकेचे जवळील जयस्तंभ याचा पालिकेच्या वतीने कायापालट करण्यात आला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या विजयी स्तंभावर अनोखी सजावट करीत तत्कालीन आठवणींना उजाळा देण्यात आला आहे. पालिकेचे नगरसेवक दिलीप चव्हाण यांच्या संकल्पनेतून सदर ठराव घेण्यात आला होता व त्या ठरावास मान्यता देत नगरपालिकेने या विजयस्तंभाचा कायापालट केला आहे. या विजयस्तंभाला संगमरवरी दगडांनी सुशोभित करण्यात आले असून त्याच्या सभोवताल सुंदर नक्षीकाम केलेले कडे उभारण्यात आले आहे. यासह स्वातंत्र्य प्राप्तीच्या निमित्ताने या विजयस्तंभाला फुलांनी सुशोभित करण्यात आले होते. DARYAPUR शहरातील तत्कालीन स्वातंत्र्य संग्राम सैनिकांनी एकत्र येत तथा तत्कालीन नेत्यांनी एकत्र येत हा विजयस्तंभ DARYAPUR शहराच्या आतील जुन्या नगरपालिकेजवळ उभारला होता. त्यास 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने DARYAPUR पालिकेने या विजयस्तंभाचे सुशोभीकरण केले आहे. श्रद्धा मस्के, Vidarbha news, DARYAPUR.